सर्वच व्यासपीठावरील मान्यवर, त्यामध्ये आमचे गुरुवर्य सन्माननीय आप्पा, पितृतुल्य सन्माननीय दादा तात्या अर्जुन आप्पा असतील. या ठिकाणी आज आपण कापरे सर आणि हिंगणे मॅडम यांच्या निरोप समारंभाच्या कार्यक्रमानिमित्त आज या ठिकाणी आपण जमलेलो आहोत. खऱ्या अर्थानं निरोप हा कायमचा द्यायचाच नाही आपल्याला. हा निरोप समारंभ एक फॉर्मॅलिटी म्हणून आपण आज या ठिकाणी करत असताना जे सरांनी आणि मॅडमने या ठिकाणी जे नात्याचे धागे या ठिकाणी गुंफलेले आहेत, ते धागे आयुष्यभर आपल्याला टिकवून ठेवायचे आहेत. खऱ्या अर्थानं शाळेची प्रगती पाहिली. या ठिकाणी आम्ही पहिली, दुसरी, तिसरी, चौथीपर्यंत शाळा शिकलो. त्या काळची परिस्थिती पाहता आणि आजची परिस्थिती पाहता जमीन आसमानचं अंतर या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतं. खऱ्या अर्थानं हाडाचा शिक्षक ज्या ठिकाणी आपल्याला म्हणावंसं वाटतंय की या दोन्ही शिक्षकांच्याकडे पाहिलं तर जे हाडाचे शिक्षक असेल त्याचं एक जिवंत उदाहरण आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतं. खऱ्या अर्थानं मुलांची प्रगती असो, शैक्षणिक क्षेत्रात असो, सांस्कृतिक क्रीडा असो किंवा रहनसहन असो, मुलांचं वागणं असो, या ठिकाणी जी डिसिप्लिन, अनुशासन लावण्याचे जे काम या शिक्षकांनी केलं, मुलांवर संस्कार करण्याचं काम या शिक्षकांनी केलं, हे खरंच अविस्मरणीय आहे. खऱ्या अर्थानं मुलांना एक पायाभूत मजबूती देण्याचं काम या दोन्ही शिक्षकांनी या शाळेमध्ये केलं. एखाद्या इमारतीचं जर आपण फाउंडेशन मजबूत केलं नाही, पाया मजबूत केला नाही, तर त्या इमारतीचं भविष्य पुढं सांगता येत नाही. पण त्याच इमारतीचं जर आपण पाया मजबूत केला, फाउंडेशन मजबूत केलं, 100% त्या इमारतीचं आपल्याला भविष्य पुढं कळतं की ही इमारत किती दिवस टिकेल. त्याचप्रमाणे आज या ठिकाणी या दोन्ही शिक्षकांनी मुलांचं जे बेस, जे फाउंडेशन या ठिकाणी तयार केलंय, ते मुलांना अगदी उच्च स्तरावर घेऊन गेल्याशिवाय राहणार नाही. आज मला कळकळीने या ठिकाणी सांगूसं वाटतं की खरंच असे शिक्षक पुन्हा होणे नाही.
खऱ्या अर्थानं शिक्षक या शब्दाला साजेसं काम या दोन्ही शिक्षकांनी आज या कुदळवाडी जिल्हा परिषद शाळेत करून दाखवलेलं आहे. आज सर्वांचं मनोगत आपण या ठिकाणी ऐकलं की शिक्षकांनी कशा पद्धतीने प्रगती केली, कशा पद्धतीने मुलांना संस्कार लावले, कशा पद्धतीने मुलांच्यावर शिक्षणाचं कसं महत्त्व पटवून दिलं, कसं मुलांना आपलंसं करून घेतलं, पालकांशी कसा संवाद साधला, कसे पालकांशी जवळीक साधली, हे सर्वांनी आपण ऐकलं. अशा पद्धतीचं शिक्षण, अशा पद्धतीचे शिक्षक या ठिकाणी मिळणं पुढं कठीण आहे. आज या शिक्षकांना शाळा सोडून, आपली वाडी सोडून, मुलं सोडून जावं लागतंय. शासकीय कायद्यानुसार, शासकीय हालचालीनुसार, शासकीय सगळ्या कार्यक्रमानुसार ह्या बदल्या होणे कोणी टाळू शकत नाही. ग्रामस्थांनी भरपूर प्रयत्न केले की हे दोन्ही शिक्षक याच शाळेत राहावेत. खूप प्रयत्न करून सुद्धा शिक्षकांना आपण थांबवू शकलो नाही. प्रशासकीय नियमात बदल करू शकत नाही. त्या अनुषंगाने या दोन्ही शिक्षकांना आज आपली शाळा सोडून जावं लागतं. खऱ्या अर्थानं कोणालाही या कार्यक्रमानिमित्त दुःख होणं साहजिक आहे. आज या ठिकाणी निरोप देत असताना अगदी दुःखद अंतकरण दाटून येतं की खरंच अशा शिक्षकांना निरोप देणं योग्य आहे की नाही. प्रशासकीय नियमांना आपण टाळू शकत नाही, होणारे बदल होत असतात. आज या सभेचं अध्यक्षस्थान भूषवत असताना स्वतःला अभिमान वाटतो की खरंच अशा कार्यक्रमाचं अध्यक्षस्थान माझ्याकडे यावं असं सौभाग्य माझं या ठिकाणी लाभलं. या शिक्षण क्षेत्रात मी काही कालावधी या शिक्षण क्षेत्रात काम केलं, पण त्या शिक्षण क्षेत्रात काम करत असताना इंग्लिश मीडियममध्ये आम्ही काम केलं. इंग्लिश मीडियमचे शिक्षक आणि आज आपण पाहतोय मराठी मीडियमचे शिक्षक, खूप अंतर या ठिकाणी आम्हाला जाणवलं. शिक्षण देण्याची पद्धत कशी असावी हे जर शिकायचं असेल तर या दोन्ही शिक्षकाकडून शिकावं.
मी या आज निरोप समारंभाच्या कार्यक्रमाच्या अनुषंगाने या ठिकाणी आज बोलू इच्छितो की सर आणि मॅडम यांना पुढील वाटचालीस मी शुभेच्छा देतो आणि परमेश्वराला एक नम्रपणे विनंती करतो, प्रार्थना करतो की या दोन्ही शिक्षकांच्या हातून असेच सत्कार्य होत राहो आणि असेच यांचा नावलौकिक या शिक्षण क्षेत्रात होत राहो, असे मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि माझे अध्यक्ष भाषण थांबवतो. धन्यवाद.